नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अप्रभागाचा गाडा हाकण्यास नवनियुक्त सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यशस्वी होतील का? प्रभाग पाहणी दौरा, अनधिकृत बांधकामधारकांना नोटिसा, फेरीवाल्यांवर कारवाईचे आदेश. केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सर्वच प्रभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्याने आता सदरील अधिकारी वर्ग आपल्यावर दिलेल्या जबाबदारीचे कसे काय चीज करतो अशी आशा लागलेली असताना अप्रभागाचा गाडा हाकण्यास दिलेल्या नवनियुक्त संदीप रोकडे यशस्वी होतील का असा यक्ष प्रश्न परिसरातील नागरिकांना पडलेला आहे. सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे हे या अगोदर ह प्रभागात कार्यरत होते, तर त्यांच्याकडे निवडणूक विभागाचा आणखी एक महत्त्वाचे पद होते. त्यांनी डोंबिवलीत कार्यरत असताना अनेक इमारतींना भुईसपाट करण्याचे काम केलेले आहे. तसेच त्यांनी अप्रभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर या प्रभागात असलेल्या समस्यांचा आढावा घेण्याचे काम चांगल्या पद्धतीने सुरू केलेले आहे. अप्रभागात दररोज उभ्या राहत असलेल्या अनधिकृत इमारती, चाळींची बांधकामे आणि त्यामुळे वाढणारी लोकसंख्या यामुळे येथील नागरीकरणात मोठ्या प्रमाणात भर पडत असून नागरिकांना हवे असणाऱ्या सोयीसुविधांचा येथे बोजवारा उडालेला आहे. अनधिकृत इमारती, चाळींसाठी होणारा बेकायदेशीर पाण्याचा पुरवठा ही येथील एक मोठी समस्या सर्वांना भेडसावत आहे. संदीप रोकडे यांनी आपला पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या प्रभागात पाहणी दौरा सुरू केला आहे. प्रभागाची सीमा निश्चिती, प्रभागातील सुरू असलेले इमारती व चाळींचे अनधिकृत बांधकाम धारकांना नोटीस देणे, त्याचबरोबर पावसाळ्यात साथीच्या आजारांना आटोक्यात आणण्यासाठी फेरीवाल्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याबरोबरच हातगाडीवाले वापरत असलेले गॅस सिलेंडरची जप्ती करणे, तसेच आयुक्तांनी उच्च न्यायालयात कबूल केलेल्या आरक्षित भूखंडांना नगररचना विभाग व शहर अभियंता यांनी ठरवलेल्या धोरणात्मक कामानुसार कंपाऊंड करून ते ताब्यात घेणे इत्यादी प्रकारच्या कामांना सद्यस्थितीत प्राधान्य दिले असले तरी अप्रभागात पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा होत असलेल्या पाण्याचा पुरवठा हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. पिण्याच्या लाईनमधून चोरीने घेतले जाणारे अनधिकृत नळ कनेक्शन, त्याचबरोबर पहिल्याच पावसात झालेली रस्त्याची अक्षरशः चाळण, जागोजागी पडलेले खड्डे, निकृष्ट दर्जाची नालेसफाई, त्यामुळे साचणारे पावसाचे पाणी, अपूर्ण अवस्थेत असलेले रिंग रोडची कामे, रस्त्यामध्ये बाधित झालेल्या नागरिकांचे पुनर्वसन, अनधिकृत फेरीवाले, अनधिकृत हातगाडीवाले, उघड्यावर विकले जाणारे खाद्यपदार्थ, दिवसेंदिवस न उचलला जाणारा कचरा, कचरा गाड्यांची दुरावस्था, अनधिकृत बॅनर्स, होर्डिंग्स, सार्वजनिक शौचालयांची झालेली दुरावस्था, प्लास्टिक पिशव्यांवर बंदी असतानाही खाजगी ठेकेदारांकडून दंडाच्या नावाखाली चिरीमिरीची होत असलेली वसुली इत्यादी अनेक विषयांचा बारीक अभ्यास करून सतत काम करावे लागणार आहे. त्यातच दैनंदिन नागरिकांच्या समस्या, अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये होत असलेले शाब्दिक वाद याकडेही लक्ष ठेवावे लागणार आहे. विशेष म्हणजे यामागील सहाय्यक आयुक्तांच्या कार्यकाळात वसुली करणाऱ्यांकडे जास्तीच गांभीर्याने पाहणे देखील गरजेचे आहे. एकंदरीतच संदीप रोकडे यांचा काम करण्याचा सपाटा, अधिकारी कर्मचाऱ्यांवर ठेवलेला वचक, कणखर बाणा, कडक भावमुद्रा इत्यादीमधून ते आपला कार्यकाळ चांगल्याच पद्धतीने निभावून नेतील असे दिसून येत असले तरी नव्याचे 9 दिवस संपल्यावरही आपला कर्तव्यदक्षपण कितपत दाखवतात व या परिसरात नागरी समस्यांना कितपत न्याय देतात ते पाहावे लागेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.